महाविद्यालयीन जीवनापासूनच बेस्ट अभिनेता म्हणून नावलौकिक मिळवणारा अक्षर ठाकरे त्याच्या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून प्रकाश झोतात आला आहे. यूट्यूबवर त्याची चायवाले की लव्ह स्टोरी ही शॉर्ट फिल्म अनेकांच्या पसंतीस उतरत आहे. अमळनेर येथील RK नगर येथील रहिवासी असलेला अक्षर मधुकर ठाकरे प्रताप महाविद्यालयाचा MA इंग्रजी द्वितीय वर्षाचा विद्यार्थी आहे. याआधी तो एन्काउंटर ब्लो नावाच्या वेब सिरीजमध्ये चमकला होता. या नव्या शॉर्ट फिल्ममध्ये अक्षर ठाकरे मुख्य भूमिकेत असून पुणे येथील विना नायर, जितू वाल्मिकी, रितिक धानवे, दिशा राय, श्रावण खरात, अजिसन नायर आदींच्या भूमिकेत आहे. अक्षरला अभिनयाची आवड असून प्रताप महाविद्यालयात MA करत असताना त्याने हायब्रिड नाटकमध्ये मुख्य भूमिका साकारली. त्यानंतर पुरुषोत्तम महाकरंडक या राज्यस्तरीय स्पर्धेत त्याने पाऊस आणि टाफेटा या नाटकात अतिशय उत्कृष्ट भूमिका साकारून खानदेश व मराठवाडामध्ये बेस्ट ॲक्टर म्हणून पारितोषिक तथा बहुमान प्राप्त केला. यामुळे प्रताप महाविद्यालयालाही बहुमान मिळाला. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी शुभेच्छा देऊन त्याचे अभिनंदन केले आहे. RK नगरातील अशोका मेन्स पार्लरचे ठाकरे बंधू यांचा तो सुपुत्र आहे. अमळनेर शहरातील चोपडा रस्त्यालगत गायत्री मंदिराजवळ असलेल्या एका बेघर महिलेला अचानकपणे प्रसूतिकळा सुरू झाल्या. कुटुंबातील कोणी पुरुष व्यक्ती जवळ नसल्याने उघड्यावरच भर रस्त्यावर महिलेने दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. डिलिव्हरीनंतर महिलेला उपचार न मिळाल्याने ती रडत होती. रडता रडता ती जागीच बेशुद्ध अवस्थेत पडली. मुलाची नाळ देखील आईला जुडली होती. नवजात बालकेही रडत होती. आजूबाजूला भटके कुत्रे दबा धरून होते. सदर घटना कानी आल्यानंतर गायत्री मंदिरावरील अभ्यासासाठी येणाऱ्या प्रदीप लोहार, हरीश कंखरे, योगेश जाधव आणि सनी आदी मुलांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्ते पंकज भोई यांच्याशी संपर्क केला. भोई यांनी आकाश पाटील व हेमंत पाटील यांच्या मदतीने रुग्णवाहिका घेऊन सदर महिलेला तात्काळ वैद्यकीय उपचारार्थ दवाखान्यात नेले. त्यामुळे आई व बाळांचा प्राण वाचला आहे. आता मुले व आई दोघेही सुखरूप आहेत. महिलेने विद्यार्थी गायत्री परिवार व पंकज भोई यांचे आभार मानले आहेत, कारण सर्व विद्यार्थी आणि मदतीसाठी धावून गेलेली लोक यामुळे महिलेचे प्राण वाचले. हे महिलेसाठी देवदूत ठरले. या देवदूतांचे Amalner 7 न्यूजकडून खरोखरच खूप अभिनंदन. प्रशासकीय सेवेतील उत्कृष्ट कार्याचा गौरव म्हणून अमळनेर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे यांचा राज्याचे राज्यपाल माननीय रमेशजी बैस यांच्या हस्ते नवभारत के शिल्पकार असा सन्मान देऊन गौरव करण्यात आला. त्यांच्या या विशेष उत्कृष्ट कार्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तालुक्यातील मुडी येथे पाळीव डुकरांमुळे बागायती पिकांचे अतोनात नुकसान होत असून गावालगत शेती असलेल्या शेतकऱ्यांनी डुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
डुकरांचा कळप रात्री जाऊन शेतकऱ्यांच्या उभ्या शेतात शिरून पिकांचे नुकसान होत आहे. काही शेतकऱ्यांची उभी पिके खाऊन तब्बल अर्धा एकरपर्यंत नुकसान केले आहे. याकडे ग्रामपंचायतीने त्वरित लक्ष न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. अमळनेर तालुका भाजपाची जम्बो कार्यकारिणी तालुकाध्यक्ष हिरालाल शांताराम पाटील यांनी नुकतीच जाहीर केली असून सदर कार्यकारिणीत 113 पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर जळकेकर महाराज, माजी आमदार स्मिता उदय वाघ यांच्या सूचनेनुसार तालुकाध्यक्ष यांनी कार्यकारिणी जाहीर केली आहे. सदर कार्यकारिणीकरता जुन्या व नव्या कार्यकर्त्यांचा मेळ बसवून सामाजिक व भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता सर्वांना सहभागी करण्याचा प्रयत्न तालुकाध्यक्ष हिरालाल पाटील यांनी केला आहे. तालुकाध्यक्षपदी हिरालाल शांताराम पाटील हे असून 10 उपाध्यक्ष, 3 जणांची सरचिटणीसपदी तर 8 जणांची चिटणीसपदी व 1 कोषाध्यक्षपदी तर 40 सदस्य व विशेष निमंत्रित सदस्य म्हणून 50 ज्येष्ठ नेते व पदाधिकारी यांचा समावेश आहे. शहरातील GS high school व कैलासवासी र. सा. पाटील प्राथमिक शाळेचे 2 दिवसीय स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. यावेळी मदत, पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील उपस्थित होते. विद्यार्थी जीवनात शिस्त, जिद्द, चिकाटी या त्रिसूत्रीचा अवलंब केल्यास यशाचा राजमार्ग सापडतो. शालेय जीवन हे आयुष्यातील सर्वात सोनेरी पान असल्याचे नामदार पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी बांधकाम व्यावसायिक ओमप्रकाश मुंदडा, सुनील भामरे, प्रकाशचंद, हिरालाल पारख, खाशी मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, प्रदीप अग्रवाल, हरी भिकावानी, खाशी मंडळ अध्यक्ष जितेंद्र झाबक, जितेंद्र देशमुख यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक BS Patil यांनी केले. डॉक्टर अनिल शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. 12 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता आनंद मेळाव्याचे उद्घाटन नामदार अनिल पाटील तसेच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेच्या ध्वजाचे रोहण करून GS high school व कैलासवासी र. सा. पाटील शाळेच्या नावाचा लोगो फुग्यांच्या सहाय्याने आकाशात सोडण्यात आला. दुपार सत्रात भारूड, नाटक, आदिवासी नृत्य, आध्यात्मिक गीतं तसेच मराठी हिंदी चित्रपटातील सदाबहार नृत्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेला पागोटे, प्रश्नमंजुषा, फॅन्सी ड्रेस तसेच विविध स्पर्धांचे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक विनोद अमृतकर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषण, कविता, अनमोल विचार प्रकट केले. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करून शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन शिक्षिका वैशाली पाटील यांनी केले. प्रास्ताविक आणि आभार दिनेश मोरे यांनी मानले.
राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती युवा दिनानिमित्त स्पार्क फाउंडेशनतर्फे 12 जानेवारी रोजी तालुक्यातील नंदगाव येथे ऐतिहासिक दुर्मिळ शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी तरुण तरुणींना लाठीकाठी प्रशिक्षण देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन परमपूज्य श्री श्री ईश्वरदासजी महाराज, श्री गोविंदासजी महाराज यांच्या वतीने करण्यात आले होते. स्पार्क फाउंडेशनचे पंकज दुसाने यांनी 25 वर्षे प्रयत्नातून जमवलेल्या शस्त्रांचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. मराठ्यांनी युद्धात वापरलेल्या तलवारी, कट्यार, कुऱ्हाडी, सुरी, बिछवे, चिलखत, वाघनखे, ढाली, तोफगोळे अशी दुर्मिळ शस्त्रे पाहण्यास मिळून त्यांचा इतिहास जाणून घेण्यात आला. दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत नागपूर येथील हितेश डफ यांनी 100वर तरुणांना मोफत लाठीकाठी व ढाल तलवार प्रशिक्षण दिले. तर या प्रदर्शनाचा व प्रशिक्षणाचा लाभ तालुक्यातील इतर ग्रामपंचायतींनीही घ्यावा असे आवाहन स्पार्क फाउंडेशनने केले आहे. तालुक्यातील निसर्डी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. मेळाव्याचे उद्घाटन सरपंच वैशाली प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मेळाव्यात लहान बालकांनी विविध प्रकारचे पदार्थ विक्रीसाठी आणले होते. माता, पालक व ग्रामस्थांनी उपस्थिती देऊन विद्यार्थ्यांकडून पदार्थ विकत घेतले. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. मुख्याध्यापक भरत जाधव, भागवत मोरे यांनी बाल मेळावा यशस्वी केला.